निरीक्षक उत्पादक शुल्क विभागीय भरारी पथकाकडून बनावट दारूचा साठा जप्त. वाहन चालक आरोपी उमेश हरिश्चंद्र वाडेकर यास वाहनासह घेतले ताब्यात. आदर्श आचारसंहिता निवडणुकीच्या अनुषंगाने गोलटगाव चौफुली जवळ जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर राज्य उत्पादक शुल्क विभागाला मिळालेल्या बातमीनुसार सापळा रचून संशयित वाहनाची तपासणी केली असता वाहन क्रमांक एम एच एकवीस बी व्ही पासष्ट सोळा मध्ये मॅकडॉन नंबर एक whisky, Royal Stag whisky, Royal Challenge whisky या प्रथम दर्शनी बनावट एकशे ऐंशी मिलीच्या एकूण तीनशे चौऱ्याऐंशी सीलबंद बॉटल मिळून आल्याने वाहन चालक आरोपी उमेश हरिश्चंद्र वाडेकर यास वाहनासह ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीकडून अधिक चौकशी केली असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मांडवा गाव शिवारात डोंगराच्या पायथ्याशी बाळू वाघमारे यांच्या शेतातील एका पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन तपास केला असता त्या ठिकाणी बनावट दारू बनवण्याचा कारखाना मिळून आला व सदर कारखान्यात बनावट दारू तयार विदेशी दारू ब्लेंड तीनशे चाळीस लिटर तसेच इसेन्स, कॅरेमल व ब्लेंड घुसळणे कामी लागणारे यंत्र मशीन तसेच विविध विदेशी ब्रँडच्या नवीन बुचे म्हणजेच कॅप व बनावट विदेशी दारू भरण्याकरिता लागणाऱ्या विविध ब्रँडच्या एकूण पंचवीसशे रिकाम्या बॉटल्स तसेच इतर साहित्य असा एकूण असा एकूण चार चाकी वाहनासह बारा लाख ब्याण्णव हजार एकशे पन्नास रुपयांचा दारूबंदी गुन्ह्याचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी इसमनामे उमेश हरिश्चंद्र वाडेकर राहणार मांडवा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यास अटक करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय भरारी पथक प्रमुख संगीता दरेकर तसेच सदर गुन्ह्याची कार्यवाही निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क विभागीय भरारी पथक छत्रपती संभाजीनगर विभाग अनिल वा पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक राजू के अंभोरे, जवान सर्वश्री Yuvraj B Gunjal, Usman S Sayyad, Pravin P Jadhav, Rizwan S Pathan, Shahbaz Khan, वाहन चालक श्याम आर जोशी यांनी केली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या संदर्भ आदर्श आचारसंहिता सुरू असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गोलटगाव चौफुलीजवळ जालना औरंगाबाद रोडवर मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाहनांची तपासणी करत असताना एक एम एच एकवीस बी वाय पासष्ट सोळा या बलेनो गाडीमध्ये आम्हाला आठ डुप्लिकेट दारू असलेले बॉक्स मिळाले आणि त्याच्यावरनं जो आरोपी ताब्यात घेतला त्याच्याकडनं पुढील चौकशी करत असताना आम्हाला मांडवा शिवार, बदनापूर तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी डुप्लि शे शेतामध्ये डुप्लिकेट बॉटलिंग असलेले हे सापडले आम्हाला आणि त्या ठिकाणी जो मुद्देमाल सापडला आणि या ठिकाणी जी गाडी, हा सगळा मुद्देमाल आमचा जवळपास साडेबारा ते तेरा लाखापर्यंत झालेला आहे. मुद्देमालाची किंमत डिटेल काढणं सुरू आहे आणि आमचे कमिशनर माननीय विजय सूर्यवंशी विजयकुमार सूर्यवंशी आणि संचालक श्री प्रसाद सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली डी एफ एस निरीक्षक विभागीय भरारी पथक निरीक्षक श्री अनिल पाटील हे पुढचा तपास करत आहे.
अं, मॅडम, माहिती कशी मिळाली?
गुप्तच माहिती असते. गोपनीय माहिती मिळाली की असे असे गुप्त डुप्लिकेट दारू येत आहे असं.
मुख्य रस्त्यापासून किती अंतर ते शेत असेल किंवा तिथे कसं बनवण्याचं का हे सुरू होतं?
मुख्य रस्त्यापासून एक जवळपास पंधरा किलोमीटर आत होतं, डोंगराच्या पायथ्याशी होतं ते.
डोंगराच्या बाजूला.
बाळू वाघमारे यांचं शेत आहे ते. ते तिथेही आता पुढचा तपास आम्ही करतो आहे. जे शेतमालक आहेत त्यांना सुद्धा नोटीस काढून त्यांना पण सह आरोपी बनवण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे, कारण ह्यांनी त्यांनी यांना भाड्याने जागा दिली होती बॉटलिंग करण्यासाठी.
अं, या अगोदर या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहे का असे?
नाही नाही, आमच्याकडे तर तरी नाही आहे.
यामध्ये आणखी गुन्हेगार सापडण्याचे
शक्यता आहे आहे त्याचे पार्टनर आहेत दोन तीन, ते पण मिळतील.
तो स्पिरिटचा साठा कुठून आणला?
आणि त्यांनी हे जे स्पिरिट आणलेलं आहे त्या स्पिरिटचा ब्लेंड आम्हाला सापडलेला आहे. तो स्पिरिट त्यांनी कुठून आणला आहे त्याचा पण पुढील तपास होईलच, त्याच्यातही आणखीन आरोपी मिळतीलच आम्हाला.
Loknayak news.